पहिला प्रश्न आहे, पुढील संच यादी पद्धतीने लिहा. ही जी माहिती सांगितली आहे या माहितीच्या आधारे आपल्याला संच यादी पद्धतीने लिहायचा आहे बेटा. संचाला ए पासून ते झेड पर्यंत कॅपिटल लेटर मधलं इंग्रजी बाराखडी मधलं अक्षर द्यायचं असते. ए लिहिला आपण या ठिकाणी. समपूर्णांक संख्यांचा संच. समपूर्णांक संख्या, पूर्णांक संख्या म्हणजे ऋण संख्या सुद्धा आल्या त्याच्यामध्ये आणि धनसंख्या सुद्धा आल्या, म्हणजे ऋण दोन, ऋण चार, ऋण सहा, ऋण आठ या सर्व संख्या आल्या. म्हणजेच या संख्या कशा असतात? ऋण संख्या, ऋण पूर्णांक संख्या आणि धनपूर्णांक संख्या या अनंत असतात. म्हणजेच डॅश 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 ऋण सहा, ऋण चार, ऋण दोन, शून्य, दोन, चार, सहा, डॅश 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 अशा प्रकारे याला म्हणतात समपूर्णांक संख्यांचा संच. या सर्व संख्या कशा आहेत? सम आहेत आणि पूर्णांक संख्या आहेत. हे वरचं लिहिताना थोडंसं मिटलं बेटा. सममूळ संख्यांचा संच. तर अशा प्रकारे आपण याला लिहू शकतो. म्हणजेच याच्यामध्ये काय आलं? समपूर्णांक संख्या. ह्या समसंख्या असल्या पाहिजे. समसंख्या म्हणजे ज्या संख्येचे दोन समान पूर्ण भागामध्ये विभागणी करता येते अशा संख्यांना समसंख्या म्हणतात. म्हणजेच ऋण सहा, ऋण चार, ऋण दोन, दोन, चार, सहा या सगळ्या संख्या कशा आहेत बेटा? सम आहेत आणि पूर्णांक संख्या आहेत. मग अशा प्रकारच्या संख्यांना म्हणायचं समसंख्या. मग पुढचा प्रश्न आहे, एक ते पन्नास मधील सममूळ संख्यांचा संच. आता सम पाहिजे आणि मूळ पाहिजे अशी एकमेव संख्या आहे बेटा, सम आणि मूळ असलेली. याला आपण बी नाव देऊयात. समही पाहिजे, मूळही पाहिजे. मूळ म्हणजे काय? तर ज्या संख्येला ज्या संख्येला एक व तीच संख्या सोडून इतर कोणत्या कोणत्याही संख्येने भाग जात नसेल तर अशा संख्येला मूळ संख्या म्हणतात. म्हणजे मूळ संख्या कोणत्या असतात? ज्या संख्येला इतर कोणत्या संख्येला भाग जात नाही. म्हणजे दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस या सर्व संख्या कशा आहेत? मूळ संख्या आहेत. म्हणजे या संख्यांना कोणत्याच इतर संख्येने भाग जात नाही. दोन, तीन, पाच, सात. मग या संख्या सगळ्या कशा आहेत? मूळ संख्या आहेत. मग अशा प्रकारच्या संख्यांना म्हणायचं मूळ संख्या. आणि मूळही पाहिजे आणि समही पाहिजे. मग सम असलेली मूळ संख्या एकमेव संख्या आहे ती म्हणजे दोन. मग याला आपण दोन लिहू शकतो आणि हा आपला कंस बंद करू शकतो. म्हणजे सम असलेली मूळ संख्या एकमेव आहे दोन, इतर कोणतीही सम असलेली मूळ संख्या उपलब्ध नाही. तिसरा प्रश्न आहे, सर्व ऋण पूर्णांकांचा संच. आता ऋण पूर्णांक म्हणजे काय? तर ऋण संख्यांना ऋण पूर्णांक म्हणतात. ऋण संख्यामध्ये ऋण पूर्ण संख्या लिहायच्या ऋण पूर्णांकामधल्या. मग कोणत्या? ऋण एक, ऋण दोन, ऋण तीन, ऋण चार, डॅश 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 या सगळ्या संख्या कशा आहेत? ऋण पूर्णांक संख्या आहेत. अशा प्रकारच्या संख्या आपण ऋण पूर्णांक संख्यामध्ये लिहू शकतो. पुढचा प्रश्न आहे, संगीतातील सात मूळ स्वरांचा संच. संगीतामध्ये कोणकोणते स्वर असतात बेटा? तर संगीतामध्ये स्वर स्वर आपण डी या संचामध्ये दाखवूयात. संगीतामध्ये कोणते कोणते स्वर स्वर असतात? सा, रे, ग, म, प, ध, नी, याला म्हणतात संगीतामधले स्वर, सा रे ग म प ध नी. हे आपण ऐकले असतील, ऐकले नसतील तरी लक्षामध्ये ठेवायचे. हे सा रे ग म प ध नी हे संगीतामधले स्वर आहेत. आता खालचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, खाली चिन्हात दिलेली विधाने शब्दामध्ये लिहा. हे जे चिन्हामध्ये या, या ठिकाणी विधान लिहिले आहे याला शब्दामध्ये लिहायचं असते. तर काय लिहायचं? चार छेद तीन हा संच क्यू, संच क्यू चा घटक आहे, संच क्यू चा घटक आहे. आता घटक आहे हे दाखवण्यासाठी हे जे ई सारखा अक्षर दिसायला बेटा, हे अक्षर म्हणजे काय आहे? चार छेद तीन हा संच क्यू चा घटक आहे हे दर्शवण्यासाठीच वापरलेलं अक्षर आहे. हे अक्षर लक्षात ठेवायचं. हे ई सारखं अक्षर आहे इंग्रजी मराठी मधल्या. मग दुसरा प्रश्न या ठिकाणी आहे, तर ऋण दोन हा संच एन चा घटक नाही. आता हे इथल्यासारखंच ई आहे, परंतु या ई मध्ये तिरपी रेष मारलेली आहे, म्हणजेच हा ई कसा आहे या ठिकाणी घटक नाही हे दाखवण्यासाठीच तिरपी रेष आहे ती. मग याला लिहायचं ऋण दोन हा संच एन चा घटक नाही, संच एन चा घटक नाही असं आपण याला लिहू शकतो. पुढचा प्रश्न असा आहे बेटा, संच पी चा घटक पी असा आहे की पी ही विषम संख्या आहे. संच पी चा घटक पी असा आहे की पी ही काय, संच पी चा घटक पी आहे आणि पी असा घटक आहे की पी ही काय आहे, विषम संख्या आहे असं लिहायचं, विषम संख्या आहे असा याचा अर्थ होतो. आता पुढचा प्रश्न सांगितलेला आहे, कोणतेही दोन संच यादी पद्धतीने आणि गुणधर्म पद्धतीने लिहा. कोणतेही दोन संच लिहायचे आहेत आपल्याला यादी आणि गुणधर्म पद्धतीने. तर पहिला संच लिहूयात आपण या ठिकाणी, याला ए नाव देऊयात. ए बरोबर आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ पर्यंत लिहिलेला आहे या ठिकाणी. मग याला गुणधर्म कोणता याचा बाबा, एक एक पासून सुरू आहे नऊ पर्यंत आहे, म्हणजे दहा पेक्षा लहान संख्या आहे ही. ही कोणती कुठपर्यंत संख्या आहे, दहा पेक्षा लहान आहे आणि शून्य पेक्षा मोठी आहे. मग शून्य संख्या कोणती असते, पूर्ण संख्या असते. मग याला आपण असं लिहू शकतो गुणधर्मामध्ये, ए बरोबर आहे महिरपी कंसामध्ये यक्स, यक्स हा कशाचा घटक आहे या ठिकाणी? यक्स हा डब्ल्यू चा म्हणजेच पूर्ण संख्येचा घटक आहे. ए या संचामध्ये यक्स हा यक्स हा कशाचा घटक आहे? यक्स ही संख्या डब्ल्यू चा घटक आहे म्हणजेच पूर्ण संख्येचा घटक आहे. तर आपल्याला कसं लिहायचं बेटा या ठिकाणी बघा बरं, शून्य पेक्षा यक्स मोठा आहे आणि यक्स पेक्षा दहा मोठा आहे, तर अशा प्रकारचा आपला हा घटक आहे यक्स ही संख्या. म्हणजेच शून्य पेक्षा मोठी संख्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आहे आणि नऊ पेक्षा दहा मोठा आहे, म्हणजेच शून्य ते दहा मधल्या आपल्याला या ठिकाणी आपण पूर्ण संख्या लिहिलेल्या आहेत असा याचा अर्थ होतो. तर दुसरं उदाहरण आहे बेटा बी बरोबर आहे तीन सहा नऊ बारा पंधरा अठरा. गुणधर्म पद्धतीमध्ये याला, याला आपल्याला असं लिहिता येते, बी बरोबर आहे महिरपी कंसामध्ये वाय, वाय हा कशाचा घटक आहे? वाय हा तीनच्या पटीतील, वाय ही तीनच्या पटीतील वीस पर्यंतची विभाज्य संख्या आहे, विभाज्य संख्या आहे. म्हणजेच बी या संचामध्ये संच बी चा घटक, संच बी चा घटक वाय, वाय ही तीनच्या पटीतील वीस पर्यंतची विभाज्य संख्या आहे असं आपल्याला याला म्हणता येते. अशा प्रकारे आपण हे दोन उदाहरणं बघितलेले आहेत. पुढचे प्रश्न लगेच सोडवूयात. तर बेटा या ठिकाणी चौथा प्रश्न आहे, खालील संच यादी पद्धतीने लिहा. हे जे संच सांगितलेले आहेत हे संच आपल्याला सर्व यादी पद्धतीने लिहायचे आहेत. तर पहिला काय सांगितलं, भारतीय सौर वर्षातील सर्व महिन्यांचा संच. भारतीय सौर वर्ष म्हणजे कोणतं? चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ हे जे आपण महिने मराठी महिने म्हणतो त्याला सर्व, सर्व आपण मराठी महिने आपल्याला या ठिकाणी संच स्वरूपामध्ये लिहायचे आहेत. तर याला आपण ए नाव देऊयात. ए बरोबर आहे चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन. हे सर्व बारा महिने आहेत बेटा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. तर हे बारा महिने पूर्ण भारतीय सौर वर्षामधले पूर्ण बारा महिने आपण या ठिकाणी संच स्वरूपामध्ये लिहिलेले आहेत. कॉम्प्लिमेंट या शब्दातील अक्षरांचा संच, याला आपण बी नाव देऊयात. बी बरोबर आहे. हा संच लिहायचा आपल्या या ठिकाणी. कोणत्याही अक्षराची पुनरावृत्ती होऊ नये बेटा, याची आपण खबरदारी घेतली पाहिजे. सी हे अक्षर पुन्हा आलं का? नाही. C O M P L E, C O M P L E. आता एम हे अक्षर पहिलं आलेलं आहे, ई आलेला आहे. आता एन लिहायचं आणि टी लिहायचं. झाला आपला संच तयार. म्हणजे कोणत्याही या शब्दातील अक्षरांचा संच म्हटल्यानंतर कोणत्याही अक्षराची पुनरावृत्ती होऊ नये याची आपण खबरदारी घेतली पाहिजे आणि अशा प्रकारे याची मांडणी केली पाहिजे. मानवाच्या सर्व ज्ञानेंद्रियांचा संच, आपण याला सी नाव देऊया त्या संचाला. आणि ज्ञानेंद्रिय कोणते कोणते आहेत बेटा आपल्याला हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. म्हणजेच आपण हे सर्व ज्ञानेंद्रिय लिहायचे. नाक, कान, डोळे, जीभ आणि त्वचा हे आपले ज्ञानेंद्रिय आहेत. नाक, कान, डोळे, जीभ आणि त्वचा हे ज्ञानेंद्रिय आहेत. एक ते वीस मधील मूळ संख्यांचा संच. आता मूळ संख्यांचा संच लिहायचा आहे. मूळ संख्या म्हणजे तुम्हाला आताच सांगितलं, ज्या संख्येला इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही अशा संख्येला मूळ संख्या म्हणतात. म्हणजे त्या संख्येला एक आणि तीस संख्या या दोन संख्येने भाग जातो. म्हणजेच मूळ संख्या कोणत्या आहेत मग एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही बेटा, लक्षामध्ये ठेवायचं. मग पहिली सर्वात लहान मूळ संख्या दोन आहे. दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा आणि एकोणीस ह्या एक ते वीस मधला मूळ संख्यांचा संच आहे. पृथ्वीवरील खंडांचा संच. आता पृथ्वीवर कोणकोणते खंड आहेत बेटा लक्षामध्ये ठेवा. पृथ्वीवर सात खंड आहेत. कोणता कोणता खंड आहे? पहिल्यांदा आपण ज्या खंडात राहतो त्या खंडाचं नाव अगोदर लिहूयात, आशिया खंड. Asia, Africa, Asia, Africa, Europe, Asia, Africa, Europe, Antarctica, Asia, Africa, Europe, Antarctica, दक्षिण अमेरिका, दक्षिण अमेरिका खंड आणि उत्तर अमेरिका खंड आणि ऑस्ट्रेलिया खंड, ऑस्ट्रेलिया. हे इतके खंड आहेत बेटा, सात खंड आहेत, हे लक्षामध्ये ठेवायचं. तर अशा प्रकारे आपण यादी पद्धतीने हे सर्व संच लिहिलेले आहेत. आता हे सर्व संच आपल्याला गुणधर्म पद्धतीने लिहायचे आहेत. बघा बरं बेटा कसं लिहायचं. बघा, ए या संचामधील घटक यक्स हा आहे. यक्स हा कसा घटक आहे तर यक्स बरोबर आहे एन वर्ग, म्हणजेच एन वर्ग म्हणजेच नैसर्गिक संख्येचा कोणत्याही काय आहे हा वर्ग आहे. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग दोन, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, अशा प्रकारे ह्या सगळ्या काय आहेत वर्ग संख्या आहेत. म्हणजेच यक्स हे जे संख्या आहे त्याच्यामधल्या, म्हणजे ए या संचामधला घटक काय, यक्स ही संख्या आहे. मग यक्स कोणती संख्या आहे तर एन चा वर्ग म्हणजेच नैसर्गिक संख्येचा वर्ग आहे. मग एन म्हणजे काय, एन हा नैसर्गिक संख्येचा घटक आहे, एन हा नैसर्गिक संख्येचा घटक आहे. आणि एन ची किंमत किती आहे, एन ची किंमत ही दहा पेक्षा लहान आहे किंवा दहाच्या बरोबर आहे असा याचा अर्थ होतो. याला असा महिरपी कंस बंद करून टाकायचा. हे अशा प्रकारचं लिहायचं आपल्याला. ए या संचामधला घटक यक्स हा असा आहे की यक्स बरोबर एन चा वर्ग म्हणजेच नैसर्गिक संख्येचा वर्ग आणि एन ही संख्या एन चा वर्ग म्हणजेच एन ही संख्या काय आहे नैसर्गिक संख्येमधला घटक आहे. आणि नैसर्गिक संख्येमधला घटक आहे दाखवण्यासाठी एन हा नैसर्गिक संख्येचा घटक आहे या ठिकाणी हे चिन्ह वापरलं. आणि एन ची किंमत किती आहे दहा पेक्षा लहान आहे किंवा दहाच्या बरोबर आहे, अशा प्रकारे आपण लिहिलं. तर दुसरा प्रश्न बेटा बघा बरं, बी या संचामध्ये वाय हा घटक आहे. वाय हा घटक कसा आहे तर वाय बरोबर आहे सहा एन. सहा एन म्हणजेच सहाच्या पाड्यामधल्या सगळ्या संख्या आहेत. एन म्हणजे काय आहे तर मग आता एन हा एन चा घटक आहे, म्हणजे नैसर्गिक संख्येचा घटक आहे. नैसर्गिक संख्येचा कोणता घटक आहे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ पर्यंत याची किंमत आहे. सहा एक सहा, इथे एकही राहू शकते, दोनही राहू शकते, तीनही राहू शकते, चारही राहू शकते, पाच राहू शकते, सहा राहू शकते, सात राहू शकते, आठ राहू शकते. म्हणजेच एन कसा आहे? हा नऊ पेक्षा लहान आहे एन. अशा प्रकारे आपल्या या ठिकाणी दाखवलेलं आहे. हे समजून घ्या. बी या संचामध्ये वाय हा घटक असा आहे की वाय बरोबर आहे सहा एन, म्हणजे सहाच्या पटीमधली संख्या आहे ही. सहाच्या पटीमधली म्हणजे एन ची किंमत कशी आहे? एन ची किंमत या नैसर्गिक संख्येमधला एन घटक आहे. मग एन घटक कुठपर्यंत आहे? एन हा नऊ पेक्षा लहान घटक आहे. नऊ पेक्षा एक येऊ शकते, दोन येऊ शकतात, तीन येऊ शकतात, चार असू शकतात, पाच, सहा, सात, आठ पर्यंतचे घटक याच्यामध्ये असू शकतात. अशा प्रकारे हे दाखवलेलं आहे. तर तिसरा प्रश्न आहे बेटा, सी बरोबर आहे झड. सी बरोबर आहे, सी या संचातील घटक झड हा असा आहे की झड हे स्माइल शब्दातील अक्षर आहे. अशा प्रकारे हे अतिशय सोपा गुणधर्म या ठिकाणी लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे डी. डी बरोबर आहे रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. डी बरोबर आहे या ठिकाणी यक्स लिहू आपण. डी या संचातील यक्स हा घटक असा आहे की तो काय आहे? यक्स हा आठवड्यातील काय आहे? वार आहे. आठवड्यातील वार आहे. यक्स हा आठवड्यातील वार आहे. पुढचा ए ई टी, यक्स बरोबर आहे ए ई टी या या अक्षरापासून कोणता शब्द तयार होतो? ई ए टी म्हणजेच ईट हा शब्द तयार होतो. तर यक्स बरोबर आहे या ठिकाणी यक्स या संचातील वाय हा घटक असा आहे की वाय हा ई ए टी या शब्दातील अक्षर आहे. या शब्दातील अक्षर. तर अशा प्रकारे बेटा आपण या ठिकाणी हे पूर्ण चौथा प्रश्न आणि पाचवा प्रश्न, पूर्वीच्या भागामध्ये म्हणजेच पहिला, दुसरा, तिसरा प्रश्न असे एकूण पाच प्रश्न सोडवलेले आहेत सराव संच एक दशांश चिन्ह एक मधले. तर आपणा सर्वांना हा व्हिडिओ समजला असल्यास नक्की आपल्या मित्रांना शेअर करा व व्हिडिओवर लाईक्स व कमेंट सुद्धा अवश्य करा. धन्यवाद.